भोयर, सरचिटणीस, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन.
आवाज गेला पाहिजे आपला सर्व.
आज चार सप्टेंबर पासून आझाद मैदान इथे महानिर्मिती कंपनीतील जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांच्या जमिनी महानिर्मितीने घेतलेल्या आहेत आणि हे प्रकल्पबाधित सर्व कर्मचारी आझाद मैदान इथे धरणे आंदोलनावर बेमुदत बसलेले आहेत. यांची प्रमुख मागणी ही आहे की यांच्या जमिनी गेल्या, हे भूमिहीन झालेले आहेत आणि या कर्मचाऱ्यांना महानिर्मिती कंपनीमध्ये रिक्त जागेवर सामावून घेतली पाहिजे, ही एक मागणी. दुसरी मागणी यांची ही आहे की यांना मिळणारे जे मानधन आहे हे महिन्याला चौदा हजार रुपये मिळतात, ते मानधन किमान वेतन कायद्याचं उल्लंघन करणारे आहे आणि म्हणून महानिर्मिती कंपनीमध्ये जे कंत्राटी कर्मचारी काम करतात त्यांना जे वेतन दिले जाते ते वेतन या कर्मचाऱ्यांना दिलं पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी ही आहे की ज्या रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून त्या रिक्त जागेवर या कंत्राटी कामगारांना म्हणजे प्रकल्पग्रस्त कामगारांना सामावून घेतलं पाहिजे. पन्नास टक्क्याचं रिझर्वेशन ऑलरेडी केलेलं आहे, त्या पन्नास टक्क्याच्या रिझर्वेशनाची अंमलबजावणी केली पाहिजे, त्या ठिकाणी सामावून घेतलं पाहिजे इत्यादी प्रमुख मागण्याकरता हे आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे.
कुटुंब चालवण्यामध्ये खूप त्रास होते आहे. आमच्या मुलाबाळाचे शिक्षण त्या पैशामध्ये होत नाही, आमचा परिवार चालवणं होत नाही, किराया द्यावा लागते. आम्ही किरायाने राहून तिथं काम करतो आहे आणि आम्ही आज कामावर जातो तर तिथंही आम्हाला काही फॅसिलिटी मिळत नाही. काम तर करायला लावतात पण आम्हाला काही फॅसिलिटी देत नाही, काही आमची जीवाची हे घेत नाही, प बरं वाईट झालं तर काही ते देत नाही आम्हाला मोबदला. अशा प्रकारे आम्हाला दडप दडपणशाहीमध्ये ते काम करायला लावतात.
मैदानाच्या बाहेर जे आसपास
त्यामुळे तुमच्या काय मागण्या आहेत, काय सांगाल?
आमचे मागणे हेच आहे, ज्या प्रकारे आज कॉन्ट्रॅक्ट लेबरला जो वे त्यांना जेवढा रेट मिळते आहे त्याच हिसाबाने तेवढा तरी आम्हाला मानधन मिळायला पाहिजे, असं आमची एक म्हणणं आहे. आणि पुन्हा पंचेचाळीस वाद जो होतो त्याचा जो पेमेंट कमी होत होता तो नाही व्हायला पाहिजे. आणि आमचे जे प्रपत्र प पंचेचाळीस झाल्यानंतर प्रपत्र आमचे जमा करतात तर ते प्रपत्र जमा नाही केलं पाहिजे, कारण ते प्रपत्र जेव्हापर्यंत नोकरी लागत नाही तेव्हापर्यंत ते प्रपत्र जमा केलं नाही जात, असं ते प्रपत्रामध्ये नमूद आहे.
मॅडम, गेले तीन आमच्या पिढ्या झाल्या त्यांना नोकरीचं आश्वासन दिलं होतं प्रशासनानं, पण ते अद्यापही आम्हाला नाही. आमच्या आज्याच्या काळात शेती जमीन संपादित झाली, आमच्या वडिलांना नोकरी नाही भेटली, आम्हाला नाही भेटली. आम्हाला दिली तर ती तात्पुरतं प्रशिक्षणाची स्वरूपाची दिली. फक्त महानिर्मिती कंपनी अशी आहे का तिथं पंचेचाळीस वर्षापर्यंत प्रशिक्षणार्थी म्हणून घेतले जातात. महावितरणमध्ये दोन वर्ष प्रशिक्षणार्थीचा कालावधी पूर्ण केल्यानंतर डायरेक्ट नोकरी मिळते. पण महानिर्मिती कंपनी एकमेव अशी आहे, पंचेचाळीस पूर्ण केल्यानंतर त्याचं प्रशिक्षणार्थ बंद करून त्याला निर्वाह भत्ता दिला जातो.
आणि आम्हाला फक्त चौदा हजार रुपये मानधन दिला जातोय. चौदा हजार रुपये मानधनावरती आम्हाला काम करायला सांगतंय. त्यात कुठल्याही प्रकारची सुरक्षता नाही, मेडिकल नाही, सुट्ट्या नाही. त्याच्यामुळं आम्ही ज्या आमच्या काही मागण्या होत्या त्या वेळोवेळी आमदार, खासदार, त्यानंतर मंत्र्यांच्या मार्फत मांडल्या. त्यांनी फक्त तोंडी आश्वासन दिले, कुठल्याही प्रकारचं त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही त्याच्यात सुविधा दिल्या नाही किंवा आमचं म्हणणे ऐकून घेतलं नाही. मग आम्ही आमच्या फेडरेशनमार्फत आम्ही त्यांना जॉईन झालं, संलग्न झालं. त्याच्यात बी आम्हाला त्यांनी एक अट अशी टाकली का त्यांना तुम्हाला युनियनला जॉईन करता येणार नाही. आमच्याकडून दोन स्टॅम्प लिहून घेतले त्यांनी. त्याच्यानंतर मग आम्ही जॉईन झाल्यानंतर मग साहेबांची बी मिटिंग घेतली, आमचे म्हणणे मांडले. ते म्हणे तू तुमच्यावरती खूप अन्याय आहे. त्यांना आमची बाजू पटली, ते आमच्यासाठी उभे राहिले. ते म्हणत तुम्ही जिथं उभे राहशाल तिथं आम्ही तुमच्या पुढे उभे राहू. मग आम्ही त्यांना सपोर्ट करून आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन दिले. याआधी बी प्रशासनाला आम्ही त्यांनी दोन वेळेस पत्रव्यवहार केला, एक वेळेस मिटिंग लावली, ते म्हणत तुम्हाला काही देता येणार नाही, तुम्हाला काय करायचं करा, या हिशोबाने बोलले. मग आज आम्हाला ना इलाज असतं चार तारखेपासून धरणे आंदोलन हे बेमुदत करण्याची वेळ आलेली आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या हीच अपेक्षा आहे.